मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मनोविकृतीच्या प्रकारामधील चौथा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मनस्थिती विकृती किंवा भावनात्मक विकृती होय. यालाच इंग्लिशमध्ये मूड अफेक्टिव्ह डिसऑर्डर असं म्हटलं जातं. मित्रांनो, व्यक्ती जीवनामध्ये विविध परिस्थितीशी संबंध प्रस्थापित करीत असतो. व्यक्ती ज्या परिस्थितीशी संबंधित असतो त्या प्रकारच्या परिस्थितीचा व्यक्तीच्या मनस्थितीवर प्रभाव पडत असतो. समोरील परिस्थितीनुसार व्यक्तीत भावना निर्माण होत असतात. परिस्थितीनुसार सुख वा दुःखाची भावना निर्माण होणे बरोबर आहे, परंतु परिस्थिती समोर निर्माण झाली नसतानाही व्यक्तीत भावना निर्माण होत असतात. मनस्थिती बदलत असते. अशा वेळेस ही मनस्थिती विकृती मानल्या जात असते. या मनस्थिती विकृतीला ओळखण्याचे सर्वप्रथम कार्य हिपोक्रेटस यांनी केलेले आहे. यामध्ये व्यक्तीत अधिक उत्साह वा अधिक अवसादाची अवस्था निर्माण होत असते. या प्रकारची विकृती व्यक्तीत 25 ते 65 वर्षापर्यंत निर्माण होते. मित्रांनो, ही माहिती होती मनस्थिती विकृती याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.